हो व्यवहार झालाय.
बरं किती मध्ये व्यवहार झाला तुमचा?
ही दिले सत्तावन्न हजारला.
सत्तावन्न हजारला दिले का?
हो.
आणि हा सिंगल म्हणजे तिघ दिले का सत्तावन्न एकाच गावात दिले का?
ते हा एकाच गावात दिले ते. हिरापूरला.
बरं, उधार व्यवहार झाला का तुमचा एक रुपयावर हाकलून पैशाचा व्यवहार झालेला आहे
हो उधार हाकलून पैसे. हो.
कोणी घेणार आहे?
घेणारे
घेणार ते ते तो घे- गोरा घेणार ते हे हे बैल जोडी घेणार हे.
तुम्हीच का? नाव काय आपल्याला? शांताराम भिका पाटील राहणार कुठले आपण?
हिरा बोलते चांगला आहे.
कसा वाटला यांचा व्यवहार? व्यवहार चांगला आहे. किती रुपयाला गेला आपण व्यवहार हा?
दहा तीस हजार रुपयाला दिला आपण त्यांना तो व्यवहार हो ही सत्तावन्न हजारला दिली
हा सिंगल तीसला दिलाय. आणि जोडी मग?
हे सत्तावन्न हजारला जोडी आहेत.
जोडी सत्तावन्न हजारला. नाव काय आपल्याला?
नाव सांगा
राहुल शांताराम पाटील
राहुल शांताराम पाटील.
राम पाटील राहणार
कसा वाटला यांचा व्यवहार वगैरे?
हा हिरापूर
राहणार कुठले
हिरापूरचेच आपण. कसा वाटला व्यवहार वगैरे?
बैल चांगला आहे.
बैल चांगले आहेत. आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
बस या मार्काची गॅरंटी ना सर्व पूर्ण गॅरंटी आहे आपण मला
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
बरं मित्रांनो व्यवहार एकच नंबर झालेला आहे अण्णाकडले यांच्या दावणीची जोड होती जोड या भाऊनी घेतलेली अण्णा याचा व्यवहार किती मध्ये झालाय
मित्रांनो गावरान जोडीची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. आणि एक सिंगल आणि एक जोडी दिलेली.
याच्या चाळीस हजारला दिला
चाळीस हजारला का?
चाळीस हजारला हा, हाकलून पैशाचा व्यवहार झालाय का?
निंबूड हो निंबूडला दिला सहा दात होता तो
बरं सहा दात होता आणि क- काय गॅरंटी
गाडी वखराची गॅरंटी
गाडी वखराची गॅरंटी भाऊ
गाडी वखरची गॅरंटी दिलेली
हो
आपलं नाव काय?
नाव
मनोज प्रकाश पाटील.
मनोज प्रकाश पाटील.
पाटील
राहणार कुठले आपण?
निमगुळ.
कसा वाटला व्यवहार वगैरे?
चांगला वाटला.
व्यवहार चांगला आहे. आणि दाताला कसा होता मा?
सहा दात
दाताला साधा होता मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के वैशाचे स्वतः मालक असणार आहेत. पाहू शकता. घ्या बरं पुढे जरा. एक सिंगल खिलार होता मित्रांनो. एका नंबर आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण प्रत्येक वेळीच्या माध्यमातून अण्णा शेठ यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. खिल्लार जाते. घ्या बांधू द्या.
गेले तू आहे तू ऐकली ना पण पंच्याऐंशीला मागितलं ना ऐंशीला मागताय आता आता ते बापू हा चोर मोडार मोडार गवणार गवणाला तो गलवी मग त्याला वाटलं पाहिजे ना बघायला मला असं मी कसा लाडी हजार
मागू द्या आता. येऊ.
वीस हजार नफा खा डायरेक्ट
काय
कितला मग कोणा जोडी मग
मामने काही जोडी मा नंबर एक होता मार्केट मा आज
नाही मग त्या प्रेमना माणसं आहेत ना तुम्ही ना मग हजार
हो म्हणा दादा
यशले भारी होता
दोन हजार दोन हजार.
गवनाले गवना गवनाले
पत्रे तर कधी सबदली जायला वीस वीस हजार ना
काढले तू काय बैल येस ना पुढे.
हे जाऊ दे, हो.
ओ भाऊ, तू ते जाऊ दे मागेल मुंगेल बट बट ब- जाऊ दे तर तू ना काय म्हणणं आई सांग.
गव कलोकना गवना कलोकना गवना कलोकना गवनाले पंच्याऐंशी मागितला आता भाऊ.
ते मागेल जाऊ दे आबान सांग देस का तू? काय दर जाऊ दे सांग आबानी.
ये रे बहादर
तो- ठेवणार रे मी का काय जाणू रे?
टोकन मध्ये
अरे आठ लाख पाच हजार रुपये जास्त येणार रे
हा
नाही तुमचं फरक आहे का त्या हजार पाचशे किंमत
का रे का मागत ऐंशी मागत तशी.
हा मग देस का?
का रे दादा पंचेचाळीस दिले नाही ऐंशी देतो का
मागत ना.
हा
मागू द्या.
फक्त त्यांच्या सामान घेतले आपले गावना गावना नाही
मागताय रे मागू द्या. ना.
हो आता
आमने लो समजे समजत नाही आमना सामने लिहित तरी
नाही बा नाही हो अबो.
भाऊ बिल चांगला म्हणजे चांगला वस्तूला चांगलाच पैसा
बापरे हा मग राहिनस काय बेटा गावना रे
तू ना काय म्हणणं आहे आई सांग जाऊ दे तर.
देणं पडतं बहादर
बाप्पू बाप्पू बोलस का
त्यांना वर चालावणी त्यांना वर चालावणी मी
तू आता आहे, तू आता आहे.
बोलस का आकर नाही कलोकना गावना आले हो तुम्ही आवा
डोळ्याला चालव ना
सांगेल मी ऐंशी दिलं ना का
वाळा आणि रे वाळा आणि ना सांगा ना सोडणार रे तुला पटीचा म्हणजे लकन रे मी का दलाले आम्हाला काय रे बरं
हा, जाऊ दे, वाढव नाही जास्त नाही जास्त नाही वाढव या एक्क्याऐंशी ना पहिले ते रे नाही, या एक्क्याऐंशी हजार थाप मारजे
बाई ना तू वाट लागे
आता बाय मग काय माणूस आहे देख ते पण ठेवणार वो.
आटन गाठ हा आटन गाठ करू नको.
नाही रे ओ
अरे अरे वाळा आणि ना रे पंच्याऐंशी बिंच्याऐंशी काहीच भेटत नाही तुले काहीच भेटत
अरे दाम ना रे तुला चांगला ब्याऐंशी सुद्धा नाही. एक्क्याऐंशी हजार ना फक्त.
दे रे राजू भाऊ, दे आते मार.
मोठ्या मग ते मोठ्या
नाही
दादा देऊन दे.
मग
दादा दे जाऊ दे
हजार टाका तर मग
काही ना मानते
देऊन टाक जाऊ दे आता काय आता दे.
अरे जाय मग.
शेतकरी माणसं त्या दे टाका काय ते ते.
जय बालाजी महाराज युट्यूब घे
राजू भाऊ नमस्कार व्यवहार आपण एक्क्याऐंशी हजाराला व्यवहार झालेला आहे घेणार तुम्ही दादा नाव काय आपलं
एक्क्याऐंशीला हो
लखन अंबरसिंग पाटील लखन अंबरसिंग पाटील सावखेडावर
पूर्ण नाव सांगा राहणार कुठले आपण व्यवहार वगैरे चांगला आलेला आहे. एक्क्याऐंशी हजारला जोडी दिलेली आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण सारी मार्के बशीची माणूस असणार आहे स्वतः बरोबर
हो चालेल हो एक एकावन्न हजार महिन्यामध्ये
एकावन्न हजार रुपये देणार बाकी आकलून.
एक्कावन्न हजार रुपये बी नाही येणार आहेत, बाकी आकलून पैसे येणार आहेत ते बरोबर.
जाय ना तीस हजार बुधवार विश्वा.
सहा महिना.